नमस्कार, आज तीन जानेवारी संध्याकाळचे सव्वा सात वाजत आलेत आणि आपण आज बघणार आहोत उद्या चार जानेवारीपासून महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे त्या संदर्भाची माहिती. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक पश्चिमी आवर्त आहे आणि हे जवळपास पाच ते सहा तारखेच्या दरम्यान हिमालयावरती येण्याचा अंदाज आहे आणि अरबी समुद्रामध्ये देखील एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि आज जवळपास तीन ते चार वाजेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. खास करून उत्तरेकडील महाराष्ट्रामध्ये तर जवळपास पाऊस येतो की काय अशा प्रकारची स्थिती आहे. त्याचं सर्वात महत्त्वाचं एक कारण आहे की हवेच्या मध्यम ट्रॉपोस्फेरिक लेवलला महाराष्ट्राच्या पश्चिमेपासून ते उत्तरेपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जवळपास महाराष्ट्राच्या दक्षिणे उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंत या ठिकाणी एक हवेचं खा खालच्या स्तरामधील जोड क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि याच्याच प्रभावाखाली उद्यापासून महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण ही जवळपास सहा वाजेच्या आसपासची इमेज आहे. यामध्ये जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, त्यासोबत धुळे आणि नंदुरबारमध्ये चांगल्यापैकी ढग आहेत. मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील आणि महाराष्ट्राच्या इतर पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी देखील चांगल्यापैकी ढग होते. आपण आता जर उद्यासाठी जर पावसाचा अंदाज बघितला तर उद्या जी पावसाची शक्यता असेल तर ती नंदुरबार, त्यासोबत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, वाशिम, अमरावती, जळगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि यामध्ये खास करून जो उत्तरेकडील विभाग असेल या ठिकाणी जास्तीचे पावसाची शक्यता आहे. जळगाव, त्यासोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर या ठिकाणी मध्यम, अमरावती मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि जी शक्यता तयार होईल तर ही जवळपास तीन ते साडेतीनच्या दरम्यान याच्यानंतरच आणि जवळपास दहा ते साडेदहापर्यंत पावसाची शक्यता आहे. टाईमनुसार देणं शक्य नाही, परंतु आपण एक अभ्यासांती सांगत असतो. तर अशा प्रकारची या ठिकाणी शक्यता असेल. आणि जो दक्षिणेकडील विभाग असेल या ठिकाणी अहमदनगर, त्यानंतर पुणे, सिंधुदुर्ग, रायगड, र आपलं सॉरी रत्नागिरी, सोलापूर, सांगली, धाराशिव, नांदेड या ठिकाणी जी पावसाची शक्यता असेल तर या ठिकाणी क्वचित काही ठिकाणी पाऊस होईल. सार्वत्रिक या ठिकाणी पावसाची शक्यता नाही, फक्त दक्षिणेकडील शक्यता असेल. आणि राहिलेल्या मत संपूर्ण या विभागामध्ये क्वचित कुठेतरी पावसाची शक्यता आहे आणि हलकाच पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आहे. तर आता दिलेल्या माहितीसाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.